बदलापूर शहरात नमो युवा संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय जनता युवा मोर्चा विद्यार्थी आघाडी यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम राबवण्यात आला. युवांना दिशा देणारी एक मुलाखत यावेळी मुलाखतकार भूषण करंदीकर यांनी घेतली. बदलापूर पूर्वेच्या योगी अरविंद गुरुकुल या शाळेत हा कार्यक्रम पार पडला. भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून युवकांना उद्योजकता, शिक्षण, राजकारण, समाजकारण यासारख्या विविध विषयांची माहिती मिळावी म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बदलापूर शहरातील सोशल मीडिया रील स्टार यांचं देखील स्वागत करून सन्मान करण्यात आला. रोहन कुलकर्णी, ऋषिकेश गायकवाड यांच्यासह अनेक रील स्टारचं यावेळी सन्मान करण्यात आला. तसंच योग शिक्षक मीनल मोरे यांच्यासह शहरातील नेत्यांचा देखील सन्मान करण्यात आला. कोकण प्रांत संयोजक तुषार प्रभुदेसाई, बदलापूर शहर महिला संयोजक श्रद्धा राऊत यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. तर हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रद्युम्न ठाकूर देसाई, वैभव उदावंत, धनंजय दीक्षित यांच्यासह भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. यावेळी मुलाखतकार भूषण करंदीकर यांनी कॅप्टन विजयन नायर, पितांबरी समूहाचे परीक्षित प्रभुदेसाई, आमदार निरंजन डावखरे, आमदार किसन कथोरे यांची मुलाखत घेतली. आमदार निरंजन डावखरे आणि आमदार किसन कथोरे यांनी विद्यार्थ्यांना राजकारण आणि समाजकारणाबद्दल मार्गदर्शन केलं, तर परीक्षित प्रभुदेसाई यांनी उद्योजकता या विषयावर मार्गदर्शन केलं. सोबतच विजयन नायर यांनी विद्यार्थ्यांना देशासाठी काय योगदान असावं याबाबत आपल्या आठवणी सांगत मार्गदर्शन केलं. यावेळी भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसंच यावेळी योगी श्री अरविंद गुरुकुल शाळेतील विद्यार्थ्यांनी कला सादर करत उपस्थितांची मने जिंकली. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.
पहले तो you know युवा जो कार्यक्रम आयोजित किया गया, ये बहुत सोच समझ के किया गया, because होता नहीं है बहुत जगह पे। So I am so happy to all my young friends जिन्होंने ये किया, because क्या होता है ना, टाइम लगता है इस सब चीज़ों के लिए, खुद का टाइम निकालना, सो बहुत बहुत इम्पॉर्टेंट है। जो मैं बच्चे ऊपर देखा, काफ़ी लोग आके मिले, तो जो वो यूथ को, अगर मैं तो सिर्फ एक माध्यम हूँ, ठीक है, मैं हूँ तो मैं हूँ, बट ऐसे बहुत सारे लोग हैं जो प्रेरित होंगे स्टोरीज़। तो हमारा जो कंट्री है भारत, ये ना स्टोरी का कंट्री है, लोग एक दूसरे से इंस्पायर होते हैं। तो आज शायद मुझे देखकर कोई और इंस्पायर हो जाए कि ना मैं भी बन सकता हूँ वैसे। तो अच्छा लगा काफ़ी आकर, और बहुत सारा प्यार, इतने सारे इतने सारे बड़े बड़े लोग थे उसमें, हम भी आ गए, बात भी कर लिए सबसे, और काफ़ी सीखने मिला। दूसरे, जब आप सुनते हैं ना प्रोग्राम्स में जाते हो, तो आप सिर्फ ये नहीं कि अपना ज्ञान बांट के आते हो, आप सुनते हैं बहुत सारी चीज़ें। तो मुझे आज मौका मिला, बदलापुर ऐसे भी बहुत पहले आता था जब मैं कॉलेज जाता था यहाँ से. यहाँ एक वाटरफॉल है, यहाँ बहुत मस्त सा, वहाँ डांडी मार के जाते थे हम. तो आज वो फिर से नॉस्टैल्जिया बदलापुर में आए तो अच्छा लगा काफ़ी.
मला अ, एक असं वाटतं की आता आपण बरेच वर्ष आपण सगळ्यांनी नोकऱ्या केल्या मराठी माणसाने. मराठी माणसाचा एक अ, खूप चांगला अ, असा हा आहे व्यक्तिमत्व त्याचं असं आहे की तो खूप विश्वासू अ, माणूस आहे आणि तो विश्वासू माणूस असल्यामुळे सगळे नोकरीवरती त्याला पटापट अ, सगळे ठेवतात. आणि ही जी विश्वासार्हता आहे मराठी माणसाची, ह्याचं कुठेतरी आपल्याला बिझनेसच्या अ, जगामध्ये आपल्याला त्याचं ट्रान्सफॉर्मेशन आता करण्याची आपली वेळ आलेली आहे. आता ही वेळ आहे की आपल्या अ, बऱ्याच पिढ्या गरिबीमध्ये गेल्या, पण आता या नवीन भारताच्या सुबत्तेमुळे आता अशी परिस्थिती नाही आहे की आपले आपण गरीब आहोत आणि आपल्याला आता रिस्क घेण्याच्या खूप जास्त आता संध्या आपल्याला आहेत किंवा आपल्याला आपली रिस्क टेकिंग जी ॲबिलिटी आहे ही फार प्रमाणात आता वाढवायला लागणार आहे. कारण का सगळ्यांना माहिती आहे की जॉब्स किंवा नोकऱ्या हा आज खूप मोठा अ, जगाला भेडसावणारा प्रश्न आहे, फक्त भारताला नाही तर जगालाच. तर आपण नोकऱ्या घेणाऱ्याऐवजी आपण नोकऱ्या देणारे झालो पाहिजे. आणि ते आपण कसं होऊ शकतो, तर आपली विश्वासार्हता जी आहे की क्वालिटी प्रोडक्ट्स देणं किंवा आपण जे मराठी माणूस जो बोलतो तो तेच करतो तो, असं नाही की बोलून कोणाला तरी फसवणं असं नसतं. तर मला वाटतं की हे जे दोन खूप मोठे जे गुण आहेत तर ह्याचा वापर करून अ, युवा पिढीने जास्तीत जास्त आता उद्योगामध्ये अ, झेप घेतली पाहिजे आणि लोकांना नोकऱ्या दिल्या पाहिजेत. आणि मग जेव्हा आपण नोकऱ्या देऊ तेव्हा आपण सरकारला सांगू की आम्हाला साहेब आता नोकऱ्या नको आहेत, आम्हाला आमचे बाकीचे इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड जे काही प्रश्न आहेत ते आम्हाला सोडवून पाहिजेत. आणि मराठी धंदे कधी हे होतील, चांगले होतील, तर जेव्हा आपण एखादी गोष्ट बेस्ट करू किंवा बेस्ट करण्याचा ध्यास करू तेव्हाच ते अ, खूप चांगलं होऊ शकतं. तर मला वाटतं की जे आज व्यवसाय आहेत की जे वर आले, पितांबरी असेल, चितळे असतील, दातार असतील, तुम्ही उल्लेख केला, पेंढारकर असतील विकोचे, कॅमेलिन चांगलं एक उदाहरण आहे. तर मला वाटतं की त्यांनी असा विचार केला नाही की मी महाराष्ट्रातच बेस्ट होईन, मी जगामध्ये जाऊन मी बेस्ट होईन. तर जेव्हा आपण जगामध्ये आपला एक्सलन्स दाखवू तरच आपण चांगले आपण ब्रँड्स आपण काढू शकू. आणि मला वाटतं की मराठी माणूस हा खूप अ, काय बोलतात ना, सत्यवादी माणूस आहे, अ, ताटकळ्यांनी ज जगणारा आहे किंवा जे बोलतो तेच करून दाखवतो आणि एक त्याला कायम ध्यास असतो प्रत्येक गोष्ट अ, वेगळी करण्याचा. तर तो ध्यास घेऊन त्यांनी उद्योग क्षेत्रात आता उडी मारली पाहिजे. It is high time.